तुमच्या समोर मी जनतेला वचन देतोय, आपल्या इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीत आल्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्राचं यांनी लुटलेलं वैभव हे पुन्हा महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहायचं नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांची सुरत लुटली होती आणि दोन सुरतवाले माझ्या छत्रपतींचं महाराष्ट्र लुटतात. त्यांना काय वाटतं की महाराष्ट्रामध्ये कोणी आता मर्द राहिलेले नाहीत, सगळे काय मोदी भक्त झालेत, अंधभक्त झालेत. हा महाराष्ट्र जागा आहे आणि महाराष्ट्राच्या मातीमधला पराक्रम आज सुद्धा शिल्लक आहे. मोदीजी, या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे आम्ही प्रेमाने जरूर आलिंगन देऊ, पण कोणी जर का आमच्या पाठीत वार केला तर मात्र महाराष्ट्र वाघ नख काढल्याशिवाय राहत नाही. हे हा या मातीचा गुण आहे. आणि म्हणून जास्त मोठं भाषण मी काय करणार नाही, पण तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय की नाही ठरवलंय? ठरवलंय की नाही? अरे जोरात तरी बोला, काय ठरवलंय? काय ठरवलंय? या वेळेला कोणाला निवडून देणार? शोभाताई. आणि निशाणी काय? बरोबर आहे, हा पंजा आता असा मजबूत या भ्रष्ट आणि फेकाड्या सरकारला एक अशी थापड मारली पाहिजे की समोर त्यांचा जो उमेदवार आहे त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि ती जप्त करण्याची ताकद ही तुमच्यामध्ये आहे. दोन वेळा ते जरी निवडून आले असले तरी सुद्धा केवळ तुम्ही एका बोटाने त्यांचे बारा वाजवू शकता, फक्त एक बोट. हे सगळे मस्ती आता दाखवत असतील, केंद्रीय यंत्रणांची मस्ती दाखवत असतील, पण तुमचं एक बोट या हुकुमशहाला गाडून टाकण्यासाठी समर्थ आहे. आणि आमच्याकडे तर अख्खा हाताचा पंजा आहे, किती बोटं पाहिजे, सगळी मतच मतं आहेत. म्हणून एकदम मजबूतीने वज्रमूठ आवळून आपल्या शोभाताई हक्काच्या खासदार यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन दिल्लीमध्ये पाठवा ही एक विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.